PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
बावीस पैकी सहा गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्यामध्ये सांगोला पोलिसांना यश. मागील दोन महिन्यात गहाळ झालेल्या उर्वरित सोळा मोबाईलचा शोध सुरू. दिनांक एक जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान सांगोला पोलीस ठाणे हद्दीमध्ये गहाळ झालेले सुमारे शहाण्णव हजार रुपये किमतीचे एकूण सहा मोबाईल तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या हस्ते परत करण्यात आले. मागील दोन महिन्यांमध्ये बावीस मोबाईल हरवल्याची नोंद सांगोला पोलिसात दाखल करण्यात आली आहे. यापैकी सहा मोबाईलचा शोध घेण्यामध्ये पोलिसांना यश आलं आहे. सांगोला आठवडा बाजार, जनावरांचा बाजार, एस टी बस स्थानक यासह गर्दीच्या ठिकाणाहून मोबाईल चोरीचं प्रमाण अधिक आहे. यामध्ये प्रामुख्याने आठवडा बाजारातून मोबाईल चोरी वाढत असल्याच्या तक्रारी वाढत असताना मोबाईल चोरट्यांचा शोध घेणे हे पोलिसांसमोरील आव्हान आहे. मोबाईल चोरीनंतर मोबाईलधारक यांच्याकडून तक्रार केली जाते, परंतु अनेक मोबाईलचा शोध घेण्यामध्ये पोलिसांना अपयश येत असल्याचीही बाब आहे. यामध्ये अनेकजण तक्रार करण्याच्या झंझटमध्ये पडायला नको म्हणून अनेकांनी तक्रारी करणं टाळलेलं आहे. तर तक्रार करूनही अद्याप मोबाईल मिळाला नाही असेही तक्रारदार अनेक जण आहेत. दिनांक एक जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान सांगोला पोलीस ठाणे यांनी सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने गहाळ झालेल्या एकूण बावीस मोबाईलचा शोध घेतला असता त्यातील एकूण सहा मोबाईल अंदाजे किंमत शहाण्णव हजार रुपये याचा शोध घेऊन सहा तक्रारदारास परत केल्यात. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक सो शिरीष देशपांडे, माननीय अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे तसेच सायबर सेलचे पोलीस निरीक्षक विकास दिडुरे यांचे विकास दिडुरे यांचे मार्गदर्शनाने police constable Sachin Rathod, Sangola police ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल शहाजहान शेख यांनी केली आहे व तक्रारदार यांना विनाविलंब ते परत केल्यात. त्यामुळे सहा तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केलं आहे. यापुढे ज्या मोबाईलधारकांचा मोबाईल गहाळ झाल्यास त्यांनी आपल्या हद्दीतील पोलीस ठाणे येथे मोबाईलचे संपूर्ण कागदपत्रासह रीतसर तक्रार नोंदवावी असे आवाहन पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.